मंडळी, मंगळवारी दहा तारखेला आहे vat purnima आणि या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. पण ही पूजा कशी करावी, पूजेत साहित्य काय काय हवे, पूजेचा शुभ मुहूर्त काय, या तीनही प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. दहा जूनला मंगळवारी आहे vat purnima आणि पंचांगानुसार पौर्णिमा तिथीचा प्रारंभ होणारे दहा जून रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी, पौर्णिमा तिथीची समाप्ती होणारे अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी. आता वटपौर्णिमेच्या दिवशी नक्की पूजेसाठी सर्वोत्तम काळ कोणता असणार आहे, तर अर्थात सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून दुपारी बारा वाजून एक्कावन्न मिनिटांदरम्यानचा काळ हा सर्वोत्तम आहे. पण याशिवाय सुद्धा सकाळी सूर्योदयापासून दुपारपर्यंत तुम्ही तुमच्या सोयीनुसार पूजा करू शकता. आता बघूया वटपौर्णिमेच्या पूजेची तयारी कशी करायची आहे, त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे. साहित्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे कलश, शुद्ध पाणी भरलेला. त्यानंतर आपल्याला लागणार आहे विड्यासाठी विड्याची पानं, हळकुंड, सुपारी, खोबरं, दक्षिणा, खारीक, बदाम. त्याचबरोबर पंचामृत. पंचामृत नसेल तर तुम्ही दूध घेतलं तरी चालेल. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, हळद, कुंकू, अक्षदा, कापूर, उदबत्ती, काडीपेटी, फुलं, गणपतीसाठी सुपारी आणि वस्त्रमाळ. मंडळी, हे साहित्य आपल्याला प्रत्येक पूजेत लागतं. कुठल्याही पूजेमध्ये हे साहित्य कॉमन असतं. पण वटसावित्रीच्या पूजेला नक्की कुठलं वेगळं साहित्य असतं, तर ते या ट्रेमध्ये आहे. वटसावित्रीच्या पूजेला आपल्याला लागतात आंबे, कारण आंब्यांनीच आपण सावित्रीची ओटी भरत असतो. त्याचबरोबर लागतो खण, तसंच सौभाग्याचं लेणं, त्याच्यामध्ये आरसा, बांगड्या, फणी, कंगवा ज्याला आपण म्हणतो, कुंकवाचा करंडा, त्याचबरोबर गरसोळ ज्याला काळी पोत सुद्धा आपण म्हणतो. तसंच ओटीसाठी गहू. लक्षात घ्यायचं आहे की सावित्रीची ओटी आपल्याला गव्हाने भरायची आहे. ओटीमध्ये खोबरं, दक्षिणा, खारीक, हळकुंड, सुपारी आणि बदाम. त्याचबरोबर आपण साधारणतः ओटी नारळाने भरतो, पण सावित्रीची ओटी मात्र आंब्याने भरायची आहे हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला हवी आहे ही सुतगुंडी, सुती धागा, वडाला सुतवायला, अर्थात वडाला बांधायला. सात फेरे आपल्याला मारायचे आहेत आणि सात फेरे हा दोरा वडाला गुंडाळायचा आहे. याप्रमाणे साहित्याची सगळी तयारी झाल्यानंतर जायचं वडाची पूजा करायला आणि वडाची पूजा झाल्यानंतर पाच सवाष्णींची ओटी भरायची. आपण वडाच्या झाडाजवळ आलो आहोत आणि आता आपण वडाची पूजा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. वडाची पूजा करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे, कारण याच तेलाच्या दिव्याने आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. हा तेलाचा दिवा आपल्या पूजेचा साक्षी असणार आहे, त्यामुळे सगळ्यात आधी आपण लावणार आहोत तेलाचा दिवा. तेलाचा दिवा आपण लावून घेतलेला आहे. आता उदबत्ती सुद्धा लावून घेऊया.
आता त्यानंतर या तेलाच्या दिव्याची आपण हळदी कुंकू वाहून पूजा करणार आहोत. हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं. दिव्याला नमस्कार करूया. तर आता आपण इथे गणपतीची स्थापना करणार आहोत. अक्षदा घ्यायच्या आणि त्यावर ही सुपारी गणपती म्हणून स्थापित करायची. त्यानंतर सगळ्यात आधी या गणपतीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि अक्षदा सुद्धा अर्पण करायच्या. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असं म्हणत फुलंही अर्पण करायची. गणपतीला तुपाच्या दिव्याने ओवाळायचं आहे. त्यासाठी आपण तुपाचा दिवा लावून घेऊया. या दिव्याने आपण गणपतीला ओवाळणार आहोत. गणपतीची पूजा झाल्यानंतर आता आपण वडाच्या झाडाची पूजा करणार आहोत. तर सगळ्यात आधी वडाची पूजा करण्यासाठी आपण वडाला जल अर्पण करणार आहोत. त्यानंतर पंचामृत अर्पण करणार आहोत. पुन्हा शुद्धोदक स्नानम, पुन्हा एकदा जल अर्पण करणार आहोत. आता हळदी कुंकू आणि अक्षदा वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. मनोभावे नमस्कार करायचा. आणि आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यासाठी आपण विड्याची दोन पानं ठेवणार आहोत आणि या विड्याच्या पानांवर खोबरं, दक्षिणा, बदाम, खारीक, हळकुंड आणि सुपारी ठेवणार आहोत. आणि हातावर पाणी घेऊन नैवेद्यम समर्पयामी म्हणून तीनदा पाणी फिरवणार आहोत.
आता आपल्याला सावित्रीचं वाण द्यायचं आहे. सावित्रीची ओटी भरायची आहे. आपल्याला माहितीच आहे की या व्रताची सुरुवात सावित्रीपासून झाली होती. तिने सत्यवानाचे प्राण वटवृक्षाखालीच वाचवले होते. त्यामुळे तिला वाण देणं महत्त्वाचं, तिची सुद्धा पूजा करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण हा खण इथे ठेवणार आहोत. खण म्हणजेच ब्लाऊज पीस ठेवणार आहोत. सावित्रीची ओटी मी मघाशी म्हटलं तसं गव्हाने भरली जाते आणि आंब्याने भरली जाते. ओटी भरल्यानंतर आपल्याला सौभाग्याचं लेणं सावित्रीला अर्पण करायचं आहे. त्यामध्ये कुंकवाचा करंडा, बांगड्या, गरसोळ, मण्यांची पोत, आरसा आणि कंगवा. त्यानंतर आपण वडाला सुतवणार आहोत. अर्थात ही सुतगुंडी वडाला बांधणार आहोत. सात प्रदक्षिणा मारणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर अशा प्रकारे आपण वडाला सात प्रदक्षिणा मारल्या आणि आपल्या घरच्यांच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली. आता यानंतर आपल्याला पाच सवाष्णींना हळदी कुंकू लावून आंब्याने आणि गव्हाने त्यांची ओटी भरायची आहे. चला तर बघूया ओटी कशी भरायची ते.
वडाची पूजा झाल्यानंतर आपल्याला पाच सवाष्णींची ओटी भरायची आहे. तर आता मी इथे तुम्हाला दाखवते की सवाष्णीची ओटी कशी भरायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला सवाष्णीला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर ओटी भरायची आहे. ओटीमध्ये आंबा, हळकुंड, दक्षिणा, खोबरं, खारीक आणि सुपारी.
पाच वेळा आपल्याला हे गहू ओटीमध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर डोक्यावर गहू टाकायचं आणि या केळाला कुंकू लावून हातामध्ये केळ द्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं, नमस्कार करायला विसरायचं नाही. आता एक उखाणा सुद्धा झाला पाहिजे. एक उखाणा घ्या बरं.
कालेच्या फडेवर नाच करतो कंसारी, गोपाळकृष्णरावांचं नाव घेते सुखी आहे संसारी.
वा, क्या बात.
आता तुम्ही पण घ्या.
ओके. वटवृक्षाला केली प्रार्थना, अखंड सौभाग्य मिळो आयुष्यभर. वटवृक्षाला केली प्रार्थना, अखंड सौभाग्य मिळो आयुष्यभर. स्वप्नीलचं नाव घेते लोकमत भक्तीच्या यूट्यूब चॅनलवर.
वटपौर्णिमेचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ आणि Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वटपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.